गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शाळेचा परिसर सगळा गजबजलेला दिसत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज कैलासवासी स. गो. नखाते माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देवनांदरा, तालुका Pathri, जिल्हा परभणी शाळेची विशेष अशी तपासणी आता थोड्या वेळात होणार आहे आणि या अनुषंगाने या तपासणीच्यासाठी प्रमुख मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी पहा, हे स्काउट आणि गाईडचे विद्यार्थी सज्ज झालेले आहेत. याही बाजूला स्काउट गाईडचे शिक्षक, मार्गदर्शक शिक्षक आणि हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकतो सज्ज झाले आहेत. अवघ्या काहीच मिनिटामध्ये या ठिकाणी तपासणीला सुरुवात होणार आहे आणि मान्यवरांचं स्वागत होणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पाहू शकतो की ढोल ताशाचे सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी स्काउट गाईडचे विद्यार्थी. आता शाळेचा परिसर बघा, एकदा एकदा ओव्हरव्ह्यू शाळेचा परिसर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
वाद्य बंद झालं की तुमचं काम आहे. त्या वाद्याला तुम्ही तिकडे
आता लाईव्ह नाही.
वाद्याकडे पाहत बसू नका. मुली, या वाद्याकडे तुम्ही पाहत बसू नका.
नेमकं कसा असावा, असे सुंदरसे सुविचार या ठिकाणी लिहिलेले आहेत. काय.